मंडळी, आता नवीन कामगार कायद्यांमुळे कर्मचाऱ्यांचे कामाचे तास, पगार म्हणजेच salary structure, P F, gratuity आणि सामाजिक सुरक्षा म्हणजेच Social Security यासारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टींमध्ये आता बदल होणार आहेत. तर ते बदल नक्की काय होणार आहेत आणि त्याचा परिणाम आपल्या पगारावरती काय होणार आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने अस्तित्वात असलेल्या एकोणतीस जुन्या कामगार कायद्यांमध्ये बदल करून त्यांचे रूपांतर चार नवीन कायद्यांमध्ये केले आहे. याला भारताच्या इतिहासातील सर्वात मोठं लेबर रिफॉर्म मानलं जात आहे. आता लेबर रिफॉर्म म्हणजे जुन्या कायद्यांमध्ये काहीतरी नवीन ऍड करणं, यालाच लेबर रिफॉर्म असं म्हटलं जातं. आणि आता याच्यामध्ये चार मेन कायदे होते, त्यात त्याच्यामध्ये सरकारने काहीतरी बदल केले आहेत. याच्यामध्ये पहिला कायदा म्हणजे code on wages दोन हजार एकोणीस म्हणजे कमीत कमी वेतन. आता इथून पुढे प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळे कमीत कमी वेतन नसेल आणि संपूर्ण देशासाठी एक समान मिनिमम वेतन सरकार आता ठरवून देणार आहे. याच्यामध्ये अजून एक म्हणजे वेतन देण्याची जी तारीख, खरं तर कर्मचाऱ्यांचे वेतन एकतीस किंवा एक तारखेला होत असतं, पण आता इथून पुढे सगळ्या कंपन्यांना सात तारखेच्या आतच पगार देणं कंपन्यांना अनिवार्य असेल. त्याच्यानंतर दुसरा कायदा म्हणजे industrial relations code दोन हजार वीस. याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे ले ऑफ. आता नवीन नियमानुसार तीनशे कर्मचारी असलेल्या कंपन्या सरकारला न विचारता कर्मचाऱ्यांचा ले ऑफ कधीही करू शकतात. आता याआधी ही मर्यादा शंभर कर्मचाऱ्यांची होती, पण यामध्ये सुद्धा आता चेंजेस केले आहेत. यानंतर तात्पुरत्या कर्मचाऱ्यांसाठी सुविधा. आता तात्पुरत्या कर्मचाऱ्यांनाही उदाहरणार्थ सहा महिने किंवा एका वर्षासाठी काम करणारे जे कर्मचारी असतात, कामगार असतात, त्यांना आता कायमस्वरूपी कम कर्मचाऱ्यांप्रमाणे सुविधा आता इथून पुढे मिळणार आहेत. तिसरा कायदा म्हणजे कोड ऑन सोशल सिक्युरिटी दोन हजार वीस. खर तर गिग वर्कर्सना कायदेशीर मान्यता म्हणजे स्विगी आणि झोमॅटो यासारख्या सेवांसाठी काम करणारे जे डिलिव्हरी बॉय असतात त्यांना गिग वर्कर्स म्हणतात आणि यांना सुद्धा आता कायदेशीर मान्यता मिळणार आहे. यानंतर असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी E P F O gratuity, त्याच्यानंतर प्रसूती भत्ता म्हणजेच मॅटर्निटी बेनिफिट यासारख्या सुविधा आता यामध्ये ऍड केल्या आहेत. त्याच्यानंतर operational safety, health and working conditions. खरं तर काही जे कामगार असतात ते धोक्याच्या ठिकाणी काम करत असतात, तर यांच्यासाठी सुद्धा आता नवीन सोयी सुविधा सरकारने ऍड केल्या आहेत. खरं तर धोक्याच्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वर्षाला मोफत आरोग्य तपासणी सुद्धा आता यामध्ये ऍड केली आहे. त्याच्यानंतर स्थलांतरित कामगार आणि कंत्राटी कामगार असतात यांच्यासाठी सुद्धा सरकारने काही नवीन नियम आता या लॉ मध्ये ऍड केले आहेत. पण या कायद्याचा परिणाम आता नक्की काय होणार आहे ते सांगतो. खरं तर कामाचे तास आणि Overtime याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे नवीन कायद्यानुसार कामाचे तास Overtime मध्ये याच्या नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. खरं तर एका आठवड्यात कामाचे जास्तीत जास्त तास अठ्ठेचाळीस ठरवण्यात आले आहेत.
जर एका दिवशी एखाद्या दिवशी बारा तास काम केलं तर आठवड्यात चार दिवस काम करावं लागेल आणि बाकीचे तीन दिवस तुम्हाला सुट्टी मिळेल. जर आठवड्यात पाच दिवस काम करायचे असेल तर दिवसाला म्हणजेच दररोज साडेनऊ तास काम करावे लागेल आणि जर आठवड्यात सहा दिवस काम करायचे असेल तर दररोज किमान आठ तास काम करावे लागेल आणि आठवड्यात कमीत कमी एक दिवस सुट्टी मिळणं आता बंधनकारक असेल. कर्मचाऱ्यांच्या मर्जी विरुद्ध Overtime करून घेतला जाणार नाही. तसेच आता कर्मचाऱ्यांच्या सुट्टीच्या दिवशी काम केल्यास त्यांना त्या दिवशीचे दुप्पट वेतन मिळणे किंवा देणे कंपनीला आता बंधनकारक असेल. महिलांच्या बाबतीत आता चांगले निर्णय या लॉ मध्ये घेण्यात आले आहेत. खरं तर आता महिला प्रत्येक क्षेत्रात Night Shift करू शकतात, परंतु यासाठी त्यांची लिखित परवानगी असणं आवश्यक असतं. तसंच कंपनीला त्यांच्या सुरक्षेची आणि प्रवासाची खबरदारी घेणे आता इथून पुढे बंधनकारक असेल. यानंतर सीटीसी म्हणजेच cost to company, basic pay, P F, gratuity या गोष्टींवर नवीन कायद्यांमुळे मोठ्या प्रमाणावरती आता बदल होणार आहे. याच्यामध्ये बेसिक पे, त्याच्यानंतर सीटीसी सीटीसी याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा बेसिक बेसिक पे हा त्यांच्या सीटीसीच्या कमीत कमी पन्नास टक्के असायलाच हवा. याचा परिणाम पूर्वी अनेक कंपन्या बेसिक पे पस्तीस टक्के ठेवून इतर अलाउन्सेस वाढवून देत होत्या. आता कंपन्यांना बेसिक पे सीटीसीच्या पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक ठेवा ठेवणं हे बंधनकारकच असेल. पण याचा परिणाम तुमच्या पीएफ आणि ग्रॅज्युएटीवरती मात्र नक्की होईल, कारण पीएफ आणि ग्रॅज्युएटीची गणना ही बहुधा बेसिक पे वरती डिपेंड असते. बेसिक पे वाढल्याने या दोन्ही मध्ये सुद्धा वाढ होईल. आता इथं सांगायचं झालं, जर तुमचा सीटीसी पन्नास हजार असल्यास नव्या स्ट्रक्चर नुसार बेसिक पे सीटीसीच्या किमान पन्नास टक्के म्हणजे पंचवीस हजार असणं आता गरजेचं आहे. बेसिक वरती बारा टक्के प्रमाणे पीएफ जर पकडला तर तीन हजार होतात. उरलेली रक्कम म्हणजेच बावीस हजार ही इतर भत्ते म्हणून घेतली जाणार. अशा प्रकारे एकूण पन्नास हजारामधून तीन हजार वेल वजा केल्यास तुमची येणाऱ्या पगार रक्कम ही सत्तेचाळीस हजार राहते. जुन्या स्ट्रक्चरमध्ये बेसिक पे सीटीसीच्या फक्त तीस टक्केच म्हणजे पंधरा हजार धरला जायचा, त्यावर बारा टक्के प्रमाणे पीएफ अठराशे रुपये होत असे. बाकी तेवीस हजार दोनशे इतर भत्ते मिळून मिळत होता. त्यामुळे पन्नास हजारामधून अठराशे वजा केल्यावर टेक होम पगार तुमचा अडतीस हजार दोनशे मिळत होता. नवीन लेबर कोड लागू झाल्यानंतर बेसिक पे वाढल्यामुळे पीएफ वाढता आणि त्यामुळे टेक होम पगार जुन्या पगारापेक्षा कमी होतो. त्यानंतर पीएफ आणि ग्रॅज्युएटीमध्ये वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्याला दीर्घकाळ आणि निवृत्तीनंतर अधिक आर्थिक फायदा होईल. आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमचं ओपिनियन किंवा तुमचे जे काही पॉइंट्स असतील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.